मंडळी, आमच्या vasai तालुक्यामध्ये अनेक सुंदर बीचेस आहेत, पण त्यातला आमचा सर्वात आवडीचा बीच म्हणजे भुईगाव बीच. या व्हिडिओत आपण भुईगाव बीचला भेट देणार आहोत आणि आम्ही आजवर अनुभवलेल्या सर्वात सुंदर सूर्यास्तांपैकी एक सूर्यास्त देखील बघणार आहोत. म्हणून ही व्हिडिओ संपूर्ण बघा.
वाव. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आता आपण आहोत भुई गावामध्ये. आता आपण Virar वरनं गोळींज, नालासोपाराचा चक्रेश्वर तलाव आणि गास रोड इकडनं या रस्त्याने आपण भुईगावला येऊन पोहोचलो. संध्याकाळची वेळ आहे आणि खूप परफेक्ट टाइम आहे बीचवर जाण्यासाठी. आणि तुम्ही घरांच्या मधून मधून बघू शकता, सूर्य तुम्हाला दिसेल. ही भुईगाव बीचकडे जाणारा हा रस्ता आहे. याच्या दोन्ही तर्फा एवढी सुंदर सुंदर घरं आहेत, ती बघत राहावीशी वाटतात. काय म्हणता Ruchira?
हो, खूप सुंदर.
तर अशा प्रकारे या सुंदर घरांमधनं आपण आता भुईगाव बीचला जाऊन पोहोचूया. चला. तर म्हणजे आज रविवार आहे आणि त्यामुळे इथे बीचवर जाण्याला भरपूर गर्दी आहे. तर गावातला हा जो चिंचोळा रस्ता आहे त्याच्यावरती स्लो मुव्हिंग ट्रॅफिक येते त्याच्यामुळे. तर इथे जायला पर्यायी रस्ता पण नाही आहे, आपल्याला याच्या थ्रूच जावं लागतं, गावाच्या आतूनच जावं लागतं. गावात आपण या ठिकाणी येऊन थांबलो आहेत या नाक्यावरती. इथे उजवीकडे गेलो तर आपण बीचला जातो, हा रस्ता पुढे गावात जातो. तर बीचकडे वळण्यासाठी आपल्याला राईटला जावं लागणार. आता आपण समुद्राच्या जवळजवळ, हे मस्त वाटतं ना बोगनवेलिया. तर म्हणजे वस्तीच्या बाहेर निघालो आहे आता आपण आणि थोडा निर्मनुष्य रस्ता आहे. पब्लिक रिटर्न चालली आहे बघा, एवढ्या गाड्या रिटर्न चाललेल्या आहेत. आणि म्हणूनच वीकेंड्सच्या दिवशी मी कार आणायला टाळतो. आपण टू व्हीलरनी पटापट कुठेही पोचू शकतो, हे गाड्या अडकतात बाबा. तर या रस्त्यानी पुढे आपल्याला राईट मारायचा आहे. समोर ना गाड्या येतात बघा राईटनी, त्या दिशेने जायचं आहे. आणि याच रस्त्याने पुढे गेलो तर अजून एक बीच आहे, आपल्याला जमलं तर आपण तो बीच नंतर व्हिजिट करू, पण आता इथून राईट मारून जाऊया आपण.
वा, इथे रस्ता खूप छान केलाय, आधी असा नव्हता. झाडांमधला डोकावणारा सूर्य तुम्हाला दिसतोय ना, काय गोल्डन लाईट आहे यार, मस्त वाटतंय.
हो,
हा रस्ता पण आजूबाजूची हे सगळी वाड्या बघा, खूप छान शांत. आधी एकदम चिंचोळा रस्ता होता, एकच गाडी जायची एवढा होता. आता हा मोठा केलेला आहे. तो पुढचा रस्ता पण तसा झाला पाहिजे असं मला वाटतं. वाव,
अजून sunset झाला नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला sunset मिळेल मला वाटतं.
sunset चाललोय ना आपण. We are chasing sunsets these days. आणि सध्या कसं आकाश खूप चांगलं वाटतंय, त्यामुळे खूप चांगले sunset बघायला मिळतील या दिवसांमध्ये आपल्याला. तर त्याचा जास्तीत जास्त आपण फायदा करून घेऊया. खूप रस्ता मोठा केला, आधी एवढा नव्हता. आणि which is nice. आठवतंय का Ruchira, आपण लास्ट टाइम आलेलो होते, गाड्या कशा अडकत होत्या आणि इथे ना अतिवृष्टीमुळे पाणी पण साचलं होतं.
हो
वाव, समोर बघा golden.
हो, मस्त दिसतंय.
I am pretty sure कॅमेरामध्ये खूप कमी सुंदर दिसतंय, पण जे आमच्या उघड्या डोळ्याने आम्ही बघतोय, वाव सुंदर. मागे जे वादळ झालेलं तेव्हा इथली भरपूर सुरूची झाडं अशी पडली होती, नुकसान झालेलं, त्याच्यामुळे खूप कमी आहे. काय आलं याला सरळ मागे ये. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे हा रस्ता संपतो आणि याच्या मागे पण पार्किंग आहे इथे, आणि इथे सुद्धा भरपूर पार्किंग आहे. आपण गाडी आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर आपण पण आपली टू व्हीलर आतमध्ये घेऊन जाणार आहोत. पावसात फक्त सांभाळून, कारण की इथे वाळू ओली झाल्यानंतर गाड्या अडकू शकतात. सो तुमच्याकडे बॅकअप असल्याशिवाय तुम्ही असे काय ॲडव्हेंचर करू नका. वा,
वा वा, अरे वा, काय दिसतंय यार समोर.
ग्रिल्स ऑन व्हील्स.
आज मजा येणार आहे.
सो इथे टू व्हीलर घेऊन यायचा फायदा असा आहे की आपण बीचवर उतरू शकतो
ओ, <laughs>
आणि कुठल्या तरी एका बाजूला जायचं.
हे खूप ऍक्सेसिबल आणि छान आहे यार.
हो, कचरा पण आहे, कारण की माणसं पण आहेत तेवढी.
अर्थात इथे पण कचरा आहे, पण तेवढी नाहीये, खूपच कमी कचरा आहे, खूप कमी.
आता भरपूर भरपूर अहोटी असल्यामुळे तुम्हाला समोर दाखवतो मी.
वाव, अजून आपण बाईकवरून उतरले नाहीये.
नाही, उतरायची गरज पण नाही आहे. हां, मी आता याच्या पुढे जाणार नाही, कारण की पुढे अडकू शकता, आमचं वजन भरपूर आहे दोघांचं.
गरजच नाहीये. एक्झॅक्टली. अहोटी आहे भरपूर.
तर इथे तुम्ही बघाल तर भरपूर लांब गेला आहे समुद्र किनारा, म्हणजे समुद्र लांब गेला आहे, समुद्र किनारा मोठा झाला आहे, आहोटी आहे, सूर्यास्त होत आलेला आहे, खूप छान वाटतंय. आपण जर राईट साईडला म्हणजे नॉर्थ साईडला गेलो तर ती खाडी आपल्याला बघता येते, पण आपण जाणार आहोत या साईडला, इथे म्हणजे साऊथ साईडला. तर आपण जेवढी जास्त पुढे जाता येईल तेवढं बघूया, कारण की मग अशी गर्दी विरळ होत जाते. आता अगदीच हे तोंड असल्यामुळे, इकडून एंट्री असल्यामुळे इथे भरमसाठ गर्दी असते.
आज खूप गर्दी आहे.
जर तुम्हाला फोटोज वगैरे काढायचे असतील, स्वतःची गाडी घेऊन आलात तर बेस्ट आहे. तर आपण आता तिथे जाऊया, चला.
स्टॉप. आज भरपूर गर्दी आहे.
मस्त लोक क्रिकेट खेळतायत, फ्रिस्बी खेळतायत, वेगवेगळे गेम्स खेळतायत आणि गाडी चालवायला शिकतायत लोक. आता समोर ATV गेली, तर ATVचे राऊंड्स चालू आहेत. तुम्हाला ती ग्रीन कलरची ATV दिसेल बघा, ती रिटर्न चालली आहे, ती तुम्हाला दिसेल. तर तुम्ही असे खूप रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीज करू शकतात. मस्त वाटतंय इथे. आणि कसं अहोटी असल्यामुळे भरपूर एरिया तुम्हाला मिळतोय. आता तुम्ही बघाल की आपण रॉकी शोर्सच्या साईडला आलोय, तर इथे वाळू संपते आणि समोर तुम्हाला दिसतंय ते काळं काळं आहेत ते सगळे दगड आहेत. दगडाचा जो किनारा असतो, रॉकी शोर असतो, ते आहे. तर भरपूर अहोटी असल्यामुळे तिथे पण लोक चालत गेलेली आहेत अगदी पुढपर्यंत. तर भरतीच्या वेळेला अशा ठिकाणी जाणं टाळा, कारण की पटकन भरती येते आणि आपण अडकू शकतो अशा ठिकाणी. तर मी पण गाडी मस्त आरामात हळूहळू चालवत चाललोय, खूप मजा येते.
आणि इथे समुद्र आहे.
आता
कितीतरी आत गेलाय तो आज. आणि डॉगी खेळतोय.
<laughs> त्यांना पण खेळायला मोकळी जागा मिळत असेल मस्त.
हो, मोकळी जागा मिळते तर तो बॉलने खेळतोय.
तर तुम्ही जेवढा इथे साऊथ साईडला याल ना या, तर तेवढी तुम्हाला विरळ माणसं दिसतील आणि तुम्हाला हो, आणि फोटोज वगैरे काढायला तर वीकडेजलाच या, मी तर बोलेन.
हा, हे तो रॉकी पॅच आहे वाटतं.
तर म्हणजे या बीचवरती आपण एकदम नॉर्दर्न एंडला येऊन रिटर्न चाललोय आता, आणि म्हणजे फेऱ्याच मारतोय आम्ही. <laughs> इथे गाडी चालवायला या वाऱ्यावरती खूप छान वाटतंय आणि असं मस्त वाटतंय बघा ना.
छान वाटतंय,
आणि काय रंग आलेत आकाशामध्ये, खूप छान. तुम्हाला म्हणजे कॅमेरा जस्टिस नाही करत आहे, पण खूप छान रंग आलेत.
गरमी नाही जाणवत.
आणि असं एरवी आपल्याला क्षितिज पण दिसत नाही प्रदूषणामुळे.
आज दिसतंय.
तर आज नेमकं मस्त एकदम एकदम डिस्टिंक्ट लाईन आली, एकदम कॉन्ट्रास्ट आहे. खाली निळा समुद्र आणि वरती ऑरेंज कलरचं आकाश. वाव. आता आपण इथेच कुठेतरी थांबूया आणि क्षितिज बघूया.
अपोजिटला पण खूप छान वाटतं.
तर ते रंग समोरच्या सफेद ढगांवरती पण यायला लागले, तर तुम्हाला दिसत असेल. तर एकदम अशी रँडमली गाडी चालवतोय, काय असा सरळ रस्ता नाही आहे इथे, फक्त अगदी ओल्या असलेल्या वाळूमध्ये गाडी टाकत नाहीये. मस्त.
<laughs> सगळं लाले लाल झालं.
ते क्षितिज बघा ना, वाव. काय मग Ruchira, कसं वाटतंय इथे?
छान वाटतंय, मस्त वाटतंय. खूप वर्षांनी आलो आम्ही, जवळजवळ 2-3 वर्षांनी आलो. हो, लॉकडाऊन नंतर I think आलो. आता आपण sunset होतोय, just it's on the horizon.
आणि वरतून एक जेट पण जातोय.
हां, आणि सगळं लाल लाल झालंय.
चला आपण थोडं
जस्ट sunset होणार आहे. कसं वाटतंय ना नखा एवढं? गेला गेला, किती फटाफट जातोय बघा आता, किती फटकन गेला. गॉन गॉन. आई शपथ, भारी यार.
हॅपी
चंद्र पण आलाय तिकडे. चंद्र उगवलाय, सूर्यास्त झालाय आणि पिंगट केशरी ढग आणि नारळाची झाडं आणि बीच.
आणि सुंदर बायको.
मज्जा आली, मस्त वाटलं.
वर्थ it ना?
Yes, worth it. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.
तर म्हणजे आम्ही या बीचवरती येऊन एकदम अनएक्सपेक्टेडली आम्हाला हा सुंदर सूर्यास्त बघायला मिळाला. तुम्ही पाहिलात ना सगळ्यांनी कसा होता, काय म्हणजे कुठल्याही शब्दाच्या वर्णनाच्या पलीकडचा आहे हा. एवढं सुंदर म्हणजे क्षितिज पाहायला मिळालं आणि त्या क्षितिजामध्ये बुडणारा सूर्य हा मी लास्ट टाइम बालीमध्ये बघितलेला कुटा बीचवरती. तुम्ही तो बालीचे आमचे व्हिडिओज बघितले नसतील तर लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे वरती येईल, इथे किंवा इथे, तर तिथे तुम्ही नीट जाऊन बघा, ते पण तुम्हाला आवडतील. आम्ही ॲक्च्युली घरातनं उठून असेच निघालो, काही नाश्ता वगैरे केला नाही त्यामुळे, आणि बरं झालं ते नाही केल्यामुळे आम्हाला हा sunset बघायला मिळाला.
sunset मिळाला.
तर आता आपण निघूया इथून, चला. कसं लखाकतात बघा ना ते किनाऱ्यावरचे सगळे. आता हे सगळे रिसॉर्टच्या लाईट्स आहेत, मोस्टली सगळे रिसॉर्ट्स आहेत तिकडे. खूप छान टाइम स्पेंड केला आम्ही. I hope या सगळ्यांनी पण तसाच टाइम स्पेंड केलेला आहे. आणि आता काळोख व्हायच्या आधी आपण निघूया या बीचवरनं, नाहीतर नंतर मला वाटतं आता बाहेर निघायला गर्दी झाली असेल गाड्यांची, तर आता त्यातनं वाट काढत काढत आपल्याला जावं लागणार आहे.
चला, बाय बाय.